प्रत्येक ॲथलीटचा प्रवास हा वेगळा असतो. काही क्षण चमकदार असतात, काही क्षण कठीण. नमस्कार, मी KISHOR NARAWADE. मी एक पिस्टल शूटर आहे. मी तुमचा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल किशोर ट्रिगर लाईफमध्ये स्वागत करतो. या चॅनलवर मी माझं खरं आयुष्य शेअर करणार आहे. शूटिंग रिलेटेड रेंजवरील माझे सेशन्स, माझे वर्कआउट, माझे डाएट आणि माझे मानसिक लढाई. हा प्रवास फक्त यशाचा नाही, तर अपयश, स्ट्रगल्स आणि त्यातून शिकलेल्या गोष्टींचाही आहे. येथे तुम्हाला दिसेल खरं जीवन एक ॲथलीटचं. कधी जिंकताना, कधी हरताना, पण नेहमी लढत राहणं शिकवणार. जर तुम्ही ॲथलीट असाल, फिटनेसवरती प्रेम करत असाल किंवा एक मोटिवेशन शोधत असाल, हा चॅनल तुमच्यासाठी आहे. तर सबस्क्राईब करा आणि माझ्या या प्रवासामध्ये सहभागी व्हा. चला एकत्र वाढू, एकत्र शिकू आणि एकत्र मजबूत होऊ. धन्यवाद.